बाई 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 बाई, आज आमच्या ऑफिसमध्ये ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि मला ना या साडी नेसण्याच्या गडबडीत ना फारच उशीर झालाय. आत्ताच ट्रेन येईल वाटतं. बघ बाई.
बाई बाई बाई, खरंच ना वैताग आलाय या गरमीचा मला. किती उकाडा होतो इथे. खरंच ह्या मुंबईमध्ये ना ह्या गरमीने मी अगदी हैराण झाली आहे. इकडे ही गरमी आणि माणसांची गर्दी. आमच्या पुण्यामध्ये कसं थंडगार वातावरण आहे. पुण्याची हवा कशी थंडगार हवा, आणि इथे तर काय बाई मुंबईत नुसत्या घामाच्या धारा. शी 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 शी. एक्सक्यूज मी, मला सांगा, विटीला जाणारी ट्रेन इथेच येते ना?
हो हो, विटीला जाणारी. विटी नाही हो, C S M T, Chhatrapati Shivaji Maharaj terminus. तुम्ही मुंबईत नवीन आहात का?
हो ना, अ, तेच ना. त्याचं काय आहे की मी ना नुकतीच अ, पुण्याहून आली आहे आणि त्यामुळे मी इथे नवीन आहे, म्हणूनच विचारलं की इथे गाडी येते का.
हो हो, इथेच आहे.
आणि अजून अ, अ, अजून एक काम करा ना माझं, मला ना हा जरा ॲड्रेस सांगा ना कुठे, म्हणजे ना मला आज ऑफिसला इथे वेळेवर पोहोचायचं आहे. पुण्याहून मी इथे मुंबईला शिफ्ट झाली आहे ना.
अहो, अच्छा अच्छा अच्छा. अहो, हा तर माझ्याच ऑफिसचा ऍड्रेस आहे. आई शपथ, तुम्ही माझ्या ऑफिसमध्येच आहात.
अच्छा, अ, त्याचं काय आहे ना, मी तशी पुण्याला नोकरी करते, पण अ, मुंबई ब्रँचमध्ये ना माझी फक्त दोन वर्षासाठी ट्रान्सफर झाली आहे, त्यामुळे ना मी इथे जरा नवीन आहे.
ओके. अच्छा, म्हणजे तुम्ही पुण्याहून आलात?
नाही नाही नाही, मी ना पुण्याहून आली आहे, पुण्याहून.
हो, तुम्ही पुण्याहून आलात ना?
नाही, मी पुण्याहून आले, पुण्याहून.
अहो, काय फरक पडतो?
अहो न न बाणाचा न
अहो, तेच ते.
न नव्हे काही बाई. आमच्या पुण्यात कसं पुणं म्हणजे न ला नच आणि न ला नच म्हणतात, कारण माहिती आहे ना तुम्हाला, पुणे तिथे काय उणे, आणि पुणे हे विद्येचे माहेरघर आहे म्हणूनच प्रसिद्ध आहे ना, पुणे तिथे काय उणे.
पुणे तिथे काय उणे आणि नोकरीसाठी मुंबईला येणे. बरं का पुणे. आणि मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही दोन वर्षासाठी आलात की नाही मुंबईमध्ये, दोन वर्षानंतर जेव्हा पुण्याला परत जाल ना, तेव्हा आमची मुंबईची बंबईया हिंदी शिकून जाल.
हम्म हम्म
हमरे को, तुमरे को, तेरे को, मेरे को, फुल गॅरंटी आहे माझी.
बाई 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 बाई, मी हे असलं तेरे को मेरे को असं नाही करणार आहे हं. मी तुम्हाला सांगितलंय ना, मी फक्त दोन वर्षासाठीच या मुंबई ब्रँचला आली आहे.
बघाच.
हा, कारण की मी असं तुमचं काही शिकणार नाही आहे मुंबईची ही इंग्लिश लँग्वेज. आणि तसंही आमच्या पुण्यामध्ये काही कमी नाहीये.
असं काय आहे तुमच्या पुण्यात जे आमच्या मुंबईत नाही आहे?
अच्छा, मला सांगा, सारसबाग आणि तुळशीबाग ही नावं ऐकली आहेत ना?
हा.
अहो, पुण्याची प्रसिद्ध अशी बाजारपेठ, मार्केट म्हणू ना, ते म्हणजे तुळशीबाग आणि तळ्यातला गणपती जिथे आहे ती सारसबाग. आणि पुण्यातल्या दगडूशेठ हलवाईच्या गणपतीची महती तर सगळ्यांनाच माहिती असेल.
हो हो, आम्हाला माहितीच आहे. पण तुम्ही लालबागच्या राजाचं नाव ऐकलंय का आमच्या? अहो, तुमच्या पुण्याची जेवढी लोकसंख्या आहे ना तेवढी आमच्या नवसाला रोज लाईन लागते लालबागच्या राजाच्या.
अच्छा, अहो तुमचे डोळे दिपतील ना असं आमच्याकडे शनिवार वाडा आहे म्हटलं.
आणि तेच डोळे मोठे मोठे करून बघाल ना असं आमच्याकडे ताज हॉटेल आणि गेटवे ऑफ इंडिया आहे बरं.
हो का? पुण्याची पर्वती बघितली आहे का कधी?
आमचा मलबार हिल बघितलाय का कधी? आमच्या मलबार हिलला मुख्यमंत्री आणि मोठमोठे अधिकारी, राज्यपाल, सरकारी अधिकाऱ्यांची निवासस्थान आहेत. आणि ना आमच्या इकडे अरबी समुद्र सुद्धा आहे, जिथून ना मुंबईचं अथांग असं दर्शन होतं. काय हो, तुमच्या पुण्यात आहे का समुद्र?
आमच्या पुण्यात बाई समुद्र नाहीये हे मान्य आहे मला, पण समुद्रासारखीच पसरलेली खाद्य संस्कृती आहे आमच्याकडे.
हो का?
मग चितळ्यांची बाकरवडी आवडते ना सर्वांना?
हो, आवडते ना.
मग सगळ्या जगात प्रसिद्ध आहे ती. आणि जोशी वडेवाले किती छान लागतात ते वडे.
हो हो, आमच्या मुंबईमध्ये शिव वडा, कीर्ती वडा, झालाच तर गजानन वडा आणि आमची सरदारची पावभाजी खाल्ली का तुम्ही? पावभाजी.
हो का? मग तुम्ही आमच्या इथली पुणेरी मिसळ खाल्लीच असेल.
हा हा, आमच्या ठाण्याची मामलेदार मिसळ खाल्ली का तुम्ही? आणि हो, आमच्या दादरच्या प्रकाशमध्ये छानपैकी पियुष मिळतो, पियुष.
हो हो, माहिती होते पियुष. श्रीखंडात पाणी घातल्यासारखं ना चव ना ढव, पानसट नुसतं माहिती आहे मला. तुम्ही आमच्या पुण्याची सुजाता मस्तानी ऐकली का कधी?
अहो, मस्तानी तर बाजीरावांची होती, ही सुजाताची कुठली मस्तानी?
बाई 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 बाई, हेच अज्ञान ना तुमचं. अहो, बाजीरावांची मस्तानी आणि सुजाता मस्तानी फक्त पुण्यातच मिळते.
हो, तुमच्या पुण्यामध्ये ना सगळ्या चित्र विचित्रच गोष्टी भरलेल्या आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर तुमच्या पुणेरी पाट्या त्याच्या विचित्रपणासाठी पूर्ण जगभरात प्रसिद्ध आहेत हो. आणि तुमच्या रस्त्यांची नावं तरी काय? सूस रोड, पाषाण रोड. पाषाण म्हणजे शिंचे दगड ना हो.
असू दे असू दे, आम्ही दगड तर दगड, पण तुमच्या इथल्या रोडची नावं काय? तर म्हणे संडास रोड.
अगं अगं अगं.
शी, बाई बाई बाई,
अगं अगं थांब थांब.
मला तर मळमळायला होत आहे.
अगं बाई, संडास रोड नाही काही, सँडहर्स्ट रोड म्हणतात त्याला, सँडहर्स्ट रोड. कळलं का? आणि तुमच्या पुण्यामध्ये जे काही आहे ना ते आमच्या मुंबईमध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही.
ते काय?
<laughs> ते म्हणजे कमी शब्दात अपमान आणि उद्धटपणा, हे तर पुणेकरांच्या रक्तातच आहे हो.
हो का? तुमच्याकडे जसं काही फारच शिष्टाचार पाळला जातो.
हो, आमच्याकडे तर आम्ही शिष्टाचार पण पाळतो आणि माणुसकी सुद्धा जपतो, कळलं का? आणि आमच्या मुंबईने ना ते वेळोवेळी सिद्ध सुद्धा केलेलं आहे.
ते कसं काय बरं?
अगं आमची मुंबई आहे ना ती नेहमी तत्पर असते. कधीही कुठेही कोणालाही मदत करायला नेहमी सदैव एका पायावर तयार असते. तुला सांगू का, इथे मुंबईत ना रोज हजारो आणि लाखोंच्या संख्येने परप्रांतीय येतात त्यांच्या नशीब आजमवण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी.
अच्छा,
पण ही मुंबई आहे ना, तिने त्यांना एखाद्या आईप्रमाणे आपल्या कुशीत सामावून घेतलं आहे. कळलं का? आमच्या मुंबईत आहे ना कोणी उपाशी राहू शकत नाही, कारण मुंबईमध्ये कष्टाला पर्याय नाही.
ओके ओके. मला हे मात्र पटतंय बरं, बाकी हे मात्र खरं आहे तुमचं, कारण की म्हणूनच आपण सर्वांनी मुंबईला राजधानी म्हटलेलं आहे आणि ती राजधानी उगाचच नाहीये, तर ती आपली सगळ्यांची आर्थिक राजधानी आहे, हे मला मान्य आहे.
हो, येणाऱ्या प्रत्येक संकटाच्या मस्तकावर पाय ठेवून ही मुंबई अविरतपणे चालत राहिली आहे. तुला माहिती आहे का, इकडे म्हणजे त्याचं काय झालं असं म्हणजे कसं माहिती का की सव्वीस जुलैचा महाप्रलय असो किंवा सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला असू दे किंवा आत्ताची जागतिक महा कोरोनासारखी जागतिक महामारी असू दे, मुंबई आहे ना नेहमी सगळ्यांच्या पाठीशी सक्षमपणे उभी राहिली आहे.
हो,
आणि तुला सांगू, पोलीस कर्मचारी किंवा आरोग्य कर्मचारी आणि सगळ्यांनी मुंबईला ना मानसिक आणि आर्थिक पाठबळ दिलं आहे आणि मुंबईला ना अशी उभी ठेवली आहे, जिवंत ठेवली मुंबईला. म्हणूनच ना मला मुंबई खूप आवडते. माझं माझ्या मुंबईवर खूप खूप प्रेम आहे.
मलाही हे मान्य आहे, ते मी काही नाकारून नाही चालत आहे मलाही, पण hats off Mumbai, really Mumbai is great आणि सगळ्या महाराष्ट्राने हे मान्य केलेलंच आहे, वे वारंवार मान्य केलेलं आहे. Yes, I love you Mumbai.
अगं अगं अगं, आपली ट्रेन येते, चल चल, let's go.
हो, चल चल चल.
Let's go.
ऐ दिल है मुश्किल जीना यहाँ,
No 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 no, ए दिल है आसान जीना यहाँ, जरा हंस के जरा बच के, ये है बम्बई मेरी जान. ए दिल है आसान जीना यहाँ, जरा हंस के जरा बच के, ये है बम्बई मेरी जान.
है आसान जीना
I love you Mumbai.
Mumbai. Yo.